बेंचिंग आणि ब्रेड क्रम्बिंग काय आहेत या संकल्पना? आजकालच्या तरुण पिढीमध्ये, युवा पिढीमध्ये हमखास या संकल्पना वापरल्या जातात, या कन्सेप्ट वापरल्या जातात आणि अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मी त्याला बेंचिंग करते आहे, मी त्याला ब्रेड क्रम्बिंग करते आहे, अशा प्रकारे मुलं मुली बोलताना दिसतात. ऍक्च्युली मिडल एज जनरेशन पण याच्यामध्ये काही मागे नाही. आपल्या बाबतीत किंवा आपल्या वयाच्या लोकांमध्ये पण हे सुरू आहेच आहे. पण आजकाल या कन्सेप्टला काहीतरी एक वेगळं वळण खूप जास्त मोठ्या प्रमाणात मिळताना दिसतं आणि युवा पिढी जास्त करून या गोष्टीला खूप मोठ्या पद्धतीने स्वीकारताना दिसते. तर बेंचिंग म्हणजे काय हे जर आपण समजून घेतलं तर लिटरली एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी स्वतःच्या 7, 8, 10 मित्रमैत्रिणी आहेत किंवा एखाद्या सोबत रिलेशनशिप आहे, तर त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांना किंवा बाकीच्या फ्रेंड्सला ऑप्शनवर ठेवते. म्हणजे ज्याच्यासोबत सुरू आहे आपलं रिलेशन किंवा फ्रेंडशिप, जे आपल्या एकदम क्लोज आहे, जे आपल्या एकदम प्रायोरिटीवर आहे, त्याच्यासोबत आपण एकदम व्यवस्थित राहतोय, व्यवस्थित टाइम घालवतोय. पण बॅकअप प्लॅन, जसं बॅकअप म्हणून किंवा जसं एखाद्या मॅच मध्ये एक्स्ट्रा प्लेअर म्हणून एखाद्या खेळाडूला किंवा प्लेअरला ठेवलं जातं, त्या पद्धतीने स्वतःच्या आयुष्यामध्ये कुठेतरी एक्स्ट्रा व्यक्ती, म्हणजे हा जर सोडून गेला किंवा ही जर सोडून गेली किंवा हिच्यात आणि माझ्यात जर काही प्रॉब्लेम झाला किंवा आमचं जर ब्रेकअप झालं किंवा आमच्या विषयामध्ये कुठे आम्ही लांब गेलो, तर लगेच दुसरा ऑप्शन मला माझ्या लाईफमध्ये अवेलेबल असला पाहिजे. या हेतूने अशा प्रकारचं बेंचिंग केलं जातं. आता बेंचिंग करतानाच खूपदा ब्रेड क्रम्बलिंग हा जो विषय आहे तो येतो. यामध्ये होतं असं की ज्या व्यक्तीला तुम्ही बेंचिंग करत आहात, म्हणजे ऑप्शनला ठेवलेलं आहे, मग ती व्यक्ती एक असू शकते, दोन असू शकते, तीन असू शकते किंवा मल्टिपल असू शकतात. तुम्ही मेन एखाद्या व्यक्तीसोबत असताना तुम्ही जर समजा 2-3 लोकांना बेंचिंगवर ठेवलंय, म्हणजे वेटिंगला ठेवलंय थोडक्यात, तेव्हा तुम्ही त्यांना जे काही सिग्नल्स देता, म्हणजे ब्रेड क्रम्बलिंगचे सिग्नल्स, ज्याला आपण म्हणून तुकडे टाकता. पूर्ण ब्रेड त्यांना दाखवायचा आणि त्यांना द्यायचा नाही, पण त्या ब्रेडचे तुकडे त्यांना टाकायचे. शब्दशः या गोष्टीचा अर्थ असा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना पूर्ण तर सांगणार नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे किंवा मला तू आवडते किंवा मला तुझ्याशी रिलेशनशिप करायची आहे किंवा मला तुझ्याशी फ्रेंडशिप करायची आहे किंवा मला तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा आहे किंवा मी तुझ्याकडे या दृष्टिकोनातून बघतो किंवा मला तुझ्याबद्दल या फिलिंग्ज आहेत. मग ती मुलगी असो नाहीतर मुलगा असो, पण समोरच्या त्या बेंचिंग मधल्या लोकांना कुठलाही क्लिअर सिग्नल द्यायचा नाही, अर्धवट सिग्नल द्यायचे, त्यांना कन्फ्युजन मध्ये ठेवायचं. आज बोललं तर खूप प्रेमाने बोलायचं, खूप चांगलं बोलायचं, नंतर 2 दिवस अजिबात बोलायचं नाही. समोरच्याला हे कळूच द्यायचं नाही की ही व्यक्ती आपल्या जवळची आहे की लांबची आहे, ही व्यक्ती आपल्याला प्रेम करते किंवा आपल्याला काही मानते का नाही मानते. परत 2 दिवसांनी यायचं, त्याच्याशी खूप गोड बोलायचं, त्याच्याबद्दल खूप प्रेम दाखवायचं, खूप काळजी दाखवायची, खूप आत्मीयता दाखवायची. परत 2 दिवस थोडंसं साईड ट्रॅक होऊन जायचं. आणि याच्यामध्ये समोरची व्यक्ती सातत्याने कन्फ्युजन मध्ये राहते, जेणेकरून तिला हेच कळत नाही की ह्याला म्हणायचं काय, ही खरंच मला जवळ येऊचा प्रयत्न करते का ही माझ्याबद्दल काही बॉदर करते का ह्याला मी फक्त फ्रेंड म्हणून हवी आहे का याला मी रिलेशनशिपसाठी हवी आहे का याचं माझ्यावर प्रेम आहे. म्हणजे ह्या कुठल्याच गोष्टीचा सिग्नल प्रॉपर न देणं आणि त्याला बेंचिंगमध्ये पण ठेवायचं, त्याला ताटकळत पण ठेवायचं आणि प्लस त्याच्यासोबत ब्रेड क्रम्बलिंग करायचं, म्हणजे त्याला थोडं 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 काहीतरी एक अमिष किंवा गाजर दाखवत राहायचं, जेणेकरून ती व्यक्ती सातत्याने तुमच्यापासून लांब तर होणार नाही किंवा ती कुठला एखादा डिसिजन तर घेऊ शकणार नाही, म्हणजे तुमचं दात तर सोडून देणार नाही किंवा तुम्हाला विसरून जाणार नाही. तिला आठवण तर राहिली पाहिजे की आपण आहोत, आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात आहोत. आणि पण असेही नाही की आपण 100% आहोत. म्हणजे स्वतःच्या सोयीने हा गेम खेळायचा. गरज पडेल तेव्हा त्या व्यक्तीला जवळ करायचं, गरज पडणार नाही तेव्हा आपलं जे चाललंय ते चालू द्यायचं. आणि ह्या गोष्टीमध्ये हा पण एक जो विषय असा आहे महत्वाचा, याच्यामध्ये प्रचंड इमोशनल सेटबॅक, प्रचंड फ्रस्ट्रेशन आणि तुमचं पूर्ण मानसिक संतुलन बिघडणं अशा प्रकारच्या गोष्टी या बेंचिंग मधनं आणि ब्रेड क्रम्बलिंग मधनं होतात. कारण माणूस कधीच कुठल्या प्रॉपर निर्णयापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याला प्रॉपर आणि एक फर्म निर्णय कुठल्याच बाबतीत घेतला जाऊ शकत नाही. त्याला घडीत दाखवलं जातं तू माझ्यासाठी खूप जवळचा आहे, मध्येच त्याला जागेवर आणलं जातं, त्याला एकदम नील केलं जातं, परत त्याला खूप डोक्यावर घेतलं जातं, परत त्याला त्याची लेवल किंवा लायकी दाखवून दिली जाते. आणि अशा प्रकारे हे ब्रेड क्रम्बलिंग जे आहे हे सुरू राहतं. ब्रेड क्रम्बलिंग हे फक्त तरुण मुला मुलींमध्येच होतं असं नाही, तर हे अत्यंत घरातल्या कुटुंबातल्या नात्यांमध्ये, समाजातल्या नात्यांमध्ये, ऑफिसेसमध्ये, मोठ्या लोकांमध्ये किंवा अगदी 40 पार केलेल्या रिलेशनशिपमध्ये असलेल्या महिला पुरुष यांच्यासोबत सुद्धा होत आहे. कारण की कुठेही एखाद्याला स्वप्न दाखवायचं, खोटी वचनं द्यायची, खोट्या काहीतरी आभासी दुनियेत ठेवायचं, असं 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 होऊ शकतं, असं आहे असं दाखवायचं, त्याला आपल्या मागे पळवत ठेवायचं, त्याला आपल्यासाठी काम करू द्यायचं, त्याला आपल्या मागे लागू द्यायचं, तो जितका आपल्याला जीव तोडेल तेवढा तो तोडू द्यायचा. कारण की कुठे जे ते थोडंसं दिसतंय ते पाहून समोरचा हे नातं बळकट करायला अजून पुश करतो, तो स्वतःचे अजून एफर्ट देतो, तो स्वतःचा अजून 100% देऊ पाहतो की जेणेकरून ही गोष्ट आता जवळ आली, आता मला मिळेल, अरे यांनी मला हा मेसेज केला, आता मी खूप जवळ आहे या नात्याच्या, मी याला आता कशी ग्रॅब करेल, किंवा मग आता हा असं बोलला किंवा ही अशी बोलली, आता मी हे सगळं कसं कॉन्कर करेल. या सगळ्या रेसमध्ये ती व्यक्ती स्वतःच इतकं देते, इतकं देते, मग ते इमोशनली देत असेल, फिजिकली देत असेल, मेंटली देत असेल, कामाच्या प्रती कामात देत असेल, ती स्वतःचं 100% जास्तीत जास्त योगदान ही त्या व्यक्तीसाठी देत राहते. जो मात्र त्याला फक्त ब्रेड क्रम्बलिंग करतोय, फक्त तुकडे टाकतोय, घास टाकतोय, थोडं थोडं टाकतोय आणि त्याला कुठलाही क्लिअर सिग्नल देत नाहीये आणि त्यातनं कुठलंही क्लिअर काही निष्पन्न पण होणार नाहीये, त्यातनं कुठलंही आउटपुट पण येणार नाहीये. सगळे जसे तुमचे मूड स्विंग होतील त्याप्रमाणे समोरचा वागणार आहे आणि तुम्ही त्यानुसार वागत जाणार आहे. त्याच्यामुळे बेंचिंगवर राहू नका. तुम्ही जर कोणी जर तुम्हाला बेंचिंग करतंय तर हे लक्षात घ्या की ही व्यक्ती फक्त आपल्याला ऑप्शनवर ठेवते आहे, ऑप्शन म्हणून वापरणार आहे. गरज पडली, वेळ पडली, याला कोणीही नसलं तरी आपल्याशी बोलणार आहे आणि तरी आपल्याला हाय हॅलो करणार आहे. आणि तुम्ही स्वतःही कुणाला बेंचिंग करू नका, कारण कुणाच्या भावनांशी अशा प्रकारे खेळणं, कुणाला अशा प्रकारे मेंटली टॉर्चर करणं हे अत्यंत चुकीचं आहे. माणुसकीसाठी हे अत्यंत दुर्दैवानी लोक असं वागतायत, हे माणुसकीला धरून नाहीये. ब्रेड क्रम्बलिंग तर अजिबात करू नका. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये स्वतःला कुठे जायचंय याची एक दिशा असते, विचार असतात, स्वप्न असतात, त्या दृष्टीने प्रत्येकजण वाटचाल करत असतो. पण जेव्हा आपण त्याला अर्धवट मध्येच कुठेतरी साईड ट्रॅक करतो, परत त्याला त्याची जागा दाखवतो, परत त्याला जवळ घेतो, परत त्याला दूर फेकतो, परत त्याच्या भावनांना आपण क्लोज येतो, त्याला क्लोज करतो, परत त्याला लांब लोटतो, तर अशा प्रकारे ह्या भावनांच्या गदारोळामध्ये, या भावनाच्या कल्लोळांमध्ये एखाद्याला अडकवणं, त्याच्यासोबत खेळणं आणि त्याला एक आपल्या मनोरंजनासाठी, आपल्या मूडसाठी, आपल्या सोयीसाठी त्याचा वापर करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आजकालची युवा पिढी असो किंवा अगदी स्त्री पुरुष असो किंवा जे कोणी असतील, हे सगळं फक्त रिलेशनशिपमध्येच होतं असं नाही. हे मित्र मैत्रिणी, तुमचे रिलेटिव्ह असतील, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, ऑफिस कलिग्स असतील, कोणाही मध्ये कुठेही कशाही प्रकारे होऊ शकतं. पण या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, ज्या स्वतःच्या बाबतीत पण होऊ देऊ नका आणि तुम्ही इतरांशी तर अजिबात करू नका, कारण या सगळ्या गोष्टी at the end of day तुमच्या इमोशन्सला किल करणाऱ्या, तुम्हाला मानसिकदृष्ट्या बस्ट करणाऱ्या, तुम्हाला प्रचंड मोठा मानसिक तणाव देणाऱ्या, तुमच्या लाईफला सेटबॅक देणाऱ्या, तुम्हाला आयुष्यातनं उठवणाऱ्या सुद्धा ठरू शकतात. याच गोष्टी क्राईमकडे वळू शकतात, या गोष्टीमधनं कुठतरी काहीतरी चुकीचं घडू शकतं. याचा सिरियसली आणि गांभीर्याने विचार करा. हे वाटतं तितकं सोपं नाही. त्याच्यामुळे या कन्सेप्ट जरी नव्या नव्या वाटत असल्या तरी अनेक वर्ष चालू आहेत, अनेक वर्षापासून या सगळ्या आपण अनुभवलेल्या आहेत, अनुभवतो देखील आहोत. पण आता इथून पुढे तरी इतक्या क्लिअर दृष्टीने आपण जेव्हा याच्याकडे पाहतोय किंवा आपल्याला हे समजतंय तर लक्षात घ्या, आपल्या सोबतही असं कधी होणार नाही आणि आपणही कोणासोबत असं काही कधी करणार नाही. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. काउन्सिलिंग संदर्भातल्या कोणत्याही विषयावरचे आपले काहीही प्रश्न असतील तर दिलेल्या फोन नंबरवर अवश्य संपर्क साधावा. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Saprem Marathi. धन्यवाद.